Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
दहा हजारांची लाच घेताना मालगावचा कोतवाल जेरबंद, सकारात्मक अहवाल पाठवण्यासाठी घेतली रक्कम. मिरजेतील तहसीलदार यांच्या न्यायालयात सुरू असलेल्या केस संदर्भात सकारात्मक अहवाल पाठवण्यासाठी दहा हजारांची लाच घेणाऱ्या कोतवालास लाचलुचपतच्या पथकाने रंगेहात जेरबंद केले. मामासो तिप्पन्ना कांबळे, वयवर्ष त्रेपन्न, राहणार मालगाव असे लाचखोर कोतवालाचे नाव आहे. सांगलीच्या लाचलुचपत विभागाच्या पथकाने मालगाव तलाठी कार्यालयात आज सोमवारी दुपारी कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की मालगाव येथील तक्रारदार यांची पत्नी आणि अर्जदार शेतकरी यांच्यात मिरजेच्या तहसीलदार यांच्या कार्यालयात सरबांधाच्या रस्त्याबाबत सुनावणी सुरू आहे. मालगाव तलाठी कार्यालयातील कोतवाल मामासू कांबळे यांनी अर्जदार आणि तक्रारदार यांच्या पत्नी दोघांमधील तहसीलदार कार्यालयात सुरू असलेल्या केसबाबत तलाठी आणि मंडळ अधिकारी मालगाव यांच्या सहीचा सकारात्मक अहवाल पाठवून निकाल त्यांच्या बाजूने लागण्यासाठी सुरुवातीला दहा हजारांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदार यांनी सांगलीच्या लाचलुचपत विभागाकडे तक्रार दिली होती. तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपतने पडताळणी केली असता कांबळे यांनी दहा हजारांच्या लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी लाचलुचपतने मालगाव येथील तलाठी कार्यालयात सापळा लावला असता तक्रारदारांकडून दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना कांबळे यांना रंगेहात पकडण्यात आले. यानंतर कांबळे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात लाचलुचपत अधिनियम अंतर्गत मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस उपअधीक्षक श्रीमती यास्मिन इनामदार, पोलीस निरीक्षक योगेश चव्हाण, किशोरकुमार खाडे, अंमलदार अजित पाटील, चंद्रकांत जाधव, प्रीतम चौगुले, पोपट पाटील, उमेश जाधव, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, रामहरी वाघमोडे, अतुल मोरे, सीमा माने आणि वीणा जाधव यांच्या पथकाने केली.